समोर तुम्ही बघू शकतात जे प्रौढ त्यांना पन्नास, मुले समोर पाहू शकतात तुम्ही बसलेले आहे. आणि इथे समोर हे दोन कासव बघू शकतात, बघू शकतात तुम्ही. तर मित्रांनो, आज रविवार आहे आणि आज आपण वीर माता जिजाबाई भोसले भायखळा ही राणीची बाग आहे, इथे आपण आलेलो आहोत. आणि हा मेन गेट तुम्ही बघत आहात राणी राणीबागचा. तर इथून आतमध्ये आपण जाणार आहोत, एंटर करणार आहेत. तर चला या व्हिडिओला आता आपण इथे सुरुवात करूया, पुढे जाऊया आपण. मित्रांनो, आपण आत आल्यानंतर इथे समोर बघू शकता तुम्ही दाजी लाड जे संग्रहालय. तर नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज रविवार आहे आणि आज आपण वीर जिजाबाई उद्यान म्हणजेच राणीबाग इथे आलेलो आहोत भायखळ्याला. आणि ह्याच्या अगोदर पण आपण आलेलो एक वर्ष अगोदर, तिथे आपण राणीबाग ही पूर्ण एक्सप्लोअर केला होती. पेंग्विनपासून ते वाघ हे सर्व प्राणी जे दाखवलेले होते. आणि आज आपण परत आलो आहे ही राणीबाग दाखवायला. तर आपण ही राणीबाग ब बघणार आहोत. तर चला या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. आपण डाव्या साईडला बघायला गेलो ते लाड दाजी संग्रहालय आणि त्याच्या अपोजिटलाच आपण हे तिकीट काउंटर आहे ना, ते आपण बघणार आहोत. आता इथे किती तिकीट आहे राणीबागची ते आतमध्ये जाऊन आता आपण बघूया. चला, तुम्ही बघू शकतात जे प्रौढ त्यांना पन्नास, मुले बारा वर्षाखालील पंचवीस आणि कुटुंब शंभर असे इथे बघू शकतात तुम्ही. आणि छायाचित्र कॅमेरा, चलचित्र यासाठी पण तुम्ही शंभर आणि तीनशे हे चार्जेस देऊ शकतात आणि तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. प्रौढ परदेशी राष्ट्रीय यांच्यासाठी पण बघू शकतात तुम्ही चारशे आणि मुले परदेशी राष्ट्रीय यांना दोनशे. आता हे बघू शकतात तुम्ही इथे तिकीटचं काउंटर आणि समोर आता आपण बघू शकतो हे तिकीट काउंटर आहे. स्वप्नील आता तिकीट काढतोय. तर मित्रांनो, आपण ही तिकीट काढलेले बघू शकतात. आम्ही दोघं जण आलो, स्वप्नील आणि मी आलेलो. आणि एकाची पर पर्सन तिकीट ही पन्नास रुपये आहे. आता ही तिकीट काढून झालेलं आहे, आता आपण आत जाऊया आता प्राणी. मित्रांनो बघू शकतात तुम्ही मुंबई जी राणीबाग आहे आपले स्वागत करीत आहे इथे, welcome you. आज रविवार असल्यामुळे गर्दी पण बघू शकतात तुम्ही.
तर मित्रांनो, पुढे आल्यानंतर आता आपण डाव्या साईडला बघू शकतो तुम्ही, हे तीन प्रकारचे प्राणी आहेत. त्या साईड दिशेला जाण्यासाठी हत्ती, सिंह आणि लांडगा बघू शकतात तुम्ही. आता इथून आपण आतमध्ये जाणार आहे. राईट साईडला पण तुम्ही बघू शकतात पेंग्विन आणि फूड कोर्टचं आहे. मित्रांनो, आम्ही हत्ती पाहण्यासाठी आलेलो, पण त्या काही कामामुळे जे सेक्शन आहे हत्तीचं ते बंद केलेलं आहे आणि आता आपण पुढे आलो. पुढे जे आता आपण अस्वल पाहणार आहोत, जे सेक्शन आहे तिथे, तर आता आपण ते बघूया. चला तर मित्रांनो, हे बघू शकतात तुम्ही इथे मोगली, हे लहान मुलांसाठी असे खूप सुंदर असं प्राण्यांचं हे केलेलं आहे. स्लॉथ बियर, अस्वल. आता आपण इथे बघणार आहोत पुढे. समोरच मित्रांनो तुम्ही पाहू शकतात अस्वल आलेलं आहे बघा पुढे. त्यांना राहण्यासाठी पण जागा आहे आणि इथे खेळण्यासाठी पण तुम्ही पाहू शकतात. अस्वल पाहून झाल्यानंतर थोड्या आता पुढे आलेलो आहोत आपण. हे वाघाचं सेक्शन आहे तिथे. आता हे टायगर सेक्शन आहे, आपण बघणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता समोर झोपलेले हा वाघ बघू शकता तुम्ही. म्हणजे समोर राहण्यासाठी घर पाहू शकता तिथे. पूर्ण जागा वाघाची साठी आहे, सेक्शन आहे वाघाचं. मित्रांनो, थोडं पुढे आल्यानंतर आपण भारतीय कोल्हा म्हणजे जॅकल ते आता आपण पाहणार आहोत. आता हे इथे जाऊन बघणार आपण. मित्रांनो बघू शकता इथे ह्या साईडला झोपलेला आहे कोल्हा. आता ऊन जास्त असल्यामुळे सर्व प्राणी झाडाची सावली घेऊन झोपतात, बघू शकता तुम्ही. आणि इथे त्याचं त्याला खेळण्यासाठी जागा केली आहे, पाण्याचं पण आंघोळ करण्यासाठी पण आहे. खूप छान आहे इथे. मित्रांनो आता आपण तरस आणि हे बिबट्या हे सेक्शन आहे तिथे आता आपण जा जाणार आहोत आणि तिथे आपण पाहूया. ते सेक्शन आहे तिथे तरस आणि बिबट्या, तर आपण जाऊन बघूया पुढे. स्ट्रिपेड हॅनिया म्हणजे पट्टेवाला तरस हे आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो आपण हे तरस सेक्शन आहे तिथे आहे, तर ते ऊन असल्यामुळे ते आतमध्ये झोपलं आहे, बघू शकतात तुम्ही. झूम आउट करून दाखवतोय. त्यांना राहण्यासाठी उत्तम सोय इथे बघू शकतात तुम्ही. खेळण्यासाठी पण आहे त्यांना, झोपलेले पाहू शकतात तुम्ही.
तर मित्रांनो, आता इथे पाहू शकतात तुम्ही झोपलेले आहेत इथे बिबट्या भाऊ पाहू शकतात. खेळण्यासाठी पण पाहू शकतात बिबट्यांना इथे खूप चांगले असे हे केलेलं आहे त्यांना खेळण्यासाठी. आणि इथे त्यांना जे आंघोळीसाठी असं बघू शकतात तुम्ही, हे पण खूप सुंदर आहे. बघू शकतात लेपर्डचा स्टॅच्यू. आता इथे आपण बिबट्याबद्दल माहिती पाहू शकतो. इथे दिलेले आहेत बिबट्याच्या चेहऱ्यावर चित्त्याप्रमाणे काळे पट्टे अश्रुमार्ग नसतात. आणि इथे पण पाहू शकता तुम्ही बिबट्याच्या अंगावरील टिपके गुच्छाकृती असून पोकळ असतात. हे बघू शकतात तुम्ही.
જો સાંભળ, આજે આ ચીતા છે અને આ લેપર્ડ છે. જો બેઉમાં ડિફરન્સ જો.
चित्त्याच्या ना नाकाच्या दोन्ही बाजूंना डोळ्यापासून ओठांच्या कोपरापर्यंत गेलेले दोन काळे पट्टे असतात, त्यांना अश्रुमार्ग असे म्हणतात. खूप सुंदर असे इथे माहिती दिली आहे बिबट्याबद्दल, पाहू शकतात मित्रांनो. आता मित्रांनो थोडं पुढे आल्यानंतर आपण पानघोडा बघू शकतात. ते पाण्यात झोपलेले आहेत दोघं जण. ऊन जास्त असल्यामुळे पाण्यात ते आराम करतायत, बघू शकतात मित्रांनो. आणि इथे त्यांना घर पण समोर आहे राहण्यासाठी, बघू शकतात. पानघोडा झोपलेले आहेत दोघं पण तुम्ही झोपलेले पाहू शकतात. पुढे आल्यानंतर जाऊया आणि जे माकडाचं सेक्शन आहे ते आपण पाहणार आहोत. हे पाहू शकतात मित्रांनो तुम्ही, हे माकडाचं सेक्शन ते आपण बघणार आहोत. समोर पाहू शकतात तुम्ही बसलेलं आहे, फांदीवर पाहू शकतात हा बसलेला आहे माकड. तर पिल्लू आहे छोटंसं, बघू शकतात दोन माकडं त्या साईडला पण बसलेलं आहे, तुम्ही बघू शकता झाडावर. इथे पण पाहू शकतात तुम्ही खातोय काय ना काय.
ठीक है।
इथे समोर पण तुम्ही पाहू शकतात दोघा, एक झोपला आहे, मस्ती करतायत दोघं. हम्म. आपण समोर पाहू शकतात तुम्ही खेळताना झाडांच्या फांदीवर झोप आलेले दिसते त्यांना. ते खाली पण समोर आहेत, पाहू शकता.
हा बघा उठताना बघू शकतात तुम्ही. सेक्शन आणि पानघोडा हे सेक्शन पाहून झालो. आता आता आपण हरिण बघणार आहोत, तर चला आपण जाऊ. बघू शकतात स्वॅम्प डिअर, बारशिंगा समोर बघू शकतात तुम्ही. हरणे खूप सारे आहेत, एका मागोमाग अशी हरणे आहेत पाहू शकतात. हरणाच्या अंगावर जी पट्टी आहे व्हाईट, खूप छान वाटतं, त्यामुळे खूप सुंदर असे हरणे आहेत पाहू शकता. समोर पण आहे तिथे पाहू शकता. आणि चितळ पण आहे या साईडला पाहू शकतात. हरिण आणि बारशिंग दोन्ही प्राणी एका इथे आहे पाहू शकतात तुम्ही. हे समोर बसले ते हरिण आहेत आणि हा मोठ्या आकारात दिसतोय तो चितळ आहे. आणि इथे हरण पाहू शकतात तुम्ही, हरणांसाठी झरासारखं केलेलं आहे, खूप सुंदर आहे असं. हरिण आणि चितळ एकाच ठिकाणी पाहू शकता. बागेत आल्यानंतर तुम्ही हे सेक्शन पण पाहू शकता झाडांचं, खूप सुंदर असं आहे. आजूबाजूला बसण्यासाठी असेल, खूप सुंदर असं सेक्शन बघू शकता. आणि हे सेक्शन पण तुम्ही बघू शकता, तिकडे फुले झाडे एकदम खूप सुंदर असं ठेवलेलं आहे इथे. साफसफाईच्या बाबतीत खूप चांगलं आहे इथे. बार्किंग डिअर म्हणजे मराठीमध्ये कांकर. समोर मित्रांनो पाहू शकता तुम्ही हा कांकर, हा सहजासहजी अभि इथे पाहायला नाही मिळत, पण खूप सुंदर असं आहे बघू शकता. शिंगेवाला समोर पाहू शकता तुम्ही. आणि या साईडला पण समोर पाहू शकता तुम्ही इथे चारा खाताना इथे का इथे आपण बघू शकतो हे मार्गदर्शन म्हणजे हा मॅप आहे. ह्या मॅपनुसार आपण पाहू शकतो या साईडला कुठलं सेक्शन आहे प्राण्यांचं, हे पाहू शकतात तुम्ही मित्रांनो. तर आपण पेंग्विन सेक्शनकडे जाणार आहोत. इथून सरळच आहे, बघू शकता. ते समोर पेंग्विन सेक्शन आहे, तुम्ही पाहू शकतो. आणि या गेटमधूनच आपण आतमध्ये जाणार आहोत. चला, आता हे पेंग्विन सेक्शन आहे, इथूनच आता आपण आतमध्ये जाणार आहोत. चला, परत पाठी पेंग्विन कक्ष आहे, तुम्ही पाहू शकता. तिथे आपण पेंग्विन पाहण्यासाठी जाणार आहोत. हॅमबोल्ट पेंग्विन कक्ष, तर इथून आता आपण आत जाणार आहोत पेंग्विन पाहण्यासाठी. चला, इथे बघू शकतात पेंग्विन कक्ष आणि इथे स बाहेरच हे सर्व पेंग्विन आले. छोटे बेबी आहेत, पाहू शकतात तुम्ही. यांना थंड वातावरण लागतं. खूप सुंदर असे आता बघू शकतात. त्यांना खेळण्यासाठी पण आहे, इथे पाणी पण आहे त्यांना, पाहू शकतात. खूप छोटे छोटे असे पेंग्विन आहेत, बेबी पेंग्विन. आता हे पाण्यात जाताना पण तुम्ही पाहू शकतात, चालताना पण बघू शकतात पेंग्विन. आणि इथे पेंग्विनचे झुंडमध्ये आहेत, बघू शकतात तुम्ही. खूप सुंदर असं बेबी पेंग्विन पाहू शकतात तुम्ही. पेंग्विन कक्षाबाहेर आहे, तुम्ही पाहू शकतात. ते आपली जुनी रेल्वे पाहू शकतात मित्रांनो. इथे गार्डन पण बघू शकतात लहान मुलांना खेळण्यासाठी. थोडंच पुढे आल्यानंतर पक्ष्यांचे नंदनवन, बर्ड पॅराडाईज. इथे कुठल्या प्रकारचे पक्षी आहोत ते आपण पाहणार आहोत. इथूनच वर जायचं असं आता. धनेश मालाबार पेड हॉर्नबिल तुम्ही समोर पाहू शकतात. तुम्ही हॉर्नबिल हॉर्नबिल हा पक्षी तुम्ही पाहू शकतात झाडावर बसलेला. ते इथे त्यांना खाण्यासाठी खूप सुंदर असे बघू शकतात तुम्ही.
पुढे आल्यानंतर बघू शकतात तुम्ही पोपट, इंडियन पॅरट, ते तुम्ही बघू शकतात बॉक्समध्ये प्रत्येकाची घरं आहेत पाहू शकतात पोपटची. आणि इथे झाडावर पण बसले तुम्ही पाहू शकता, त्यांना खेळण्यासाठी पण आहे आणि खाण्यासाठी हा पाळणा पाहू शकतात. खूप सुंदर असं आहे. आणि आपण एक झाडावर बसलेला पाहू शकतो. पाणी पिण्यासाठी पण त्यांना एक छोटंसं तळं केलेलं आहे. आतनेरी तितर गोल्डन फेसेंट समोर पाहू शकतात आणि इथे पण आहे. तो बघा हो, लाईटीचा पोल आहे तिथे पाहू शकतात तुम्ही. मकाव पाहू शकतात तुम्ही, हा समोरच आहे, बसलेला आहे बघा तुम्ही दगडावर मकाव. रंग पाहू शकतात, खूप सुंदर असे रंगांचे हे आहे. हे बघू शकतात तुम्ही. हा बघा समोर हा मकाव पाहू शकतात, खूप अंगावरती रंग पाहू शकतात, खूप सुंदर आहे, पिवळा, हिरवा, लाल. आपण बघणार आहोत आफ्रिकन ग्रीन पॅरट, म्हणजे मराठीमध्ये राखाडी पोपट. चला आता बघूया. हा समोरच तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, राखाडी पोपट फांद झाडाच्या फांदीवर बसलेला आहे. त्यांना खूप राहण्यासाठी अशी खाली सोय केलेली आहे, पाणी पिण्यासाठी, त्यांना खेळण्यासाठी पण खूप सुंदर असं केलेलं आहे. समोर पाहू शकता कॉकटेल आहे, पा-, पाहू शकता पांढरे आणि राखाडी आणि भारतीय मोर. समोर पाहू शकता तुम्ही उडताना, हे बघा कॉकटेल पांढरे आणि राखाडी कलरचे पाहू शकतात. कासव सेक्शन समोर पाहू शकता तुम्ही. आणि इथे पण खाली पण आहेत, तुम्ही पाहू शकता दोन. समोर हे दोन कासव बघू शकतात.
दोन कासव पाहू शकतात इथे, एक पाण्यात आणि असं एक वर आहे. खूप सुंदर असं आहे. त्यांच्यासाठी एक तळं करून ठेवलेलं आहे पाण्याचं, खूप छान वाटतं. ते समोर पाहू शकतात तुम्ही, एका मागोमाग एक असं असे बसलेले आहेत दगडावर आणि खाली इथे पाण्यात पण आहे, पाहू शकतात. आता बोटी कासव आपण बघणार आहोत, जे वाळूत राहणारे मातीमध्ये. ते समोर पाहू शकतात तुम्ही, आपण तुम्ही बघू शकतात चालतोय. त्यांना वातावरण उष्ण लागतं, बघू शकतात तुम्ही, मातीत राहणारे, जमिनीवर राहणारे कासव. पाण्यातले पाहून झाले आम्ही. ते कासव सेक्शन पाहून झालेलं आहे. आधी ते मगर आणि सुसर हे सेक्शन आपण पाहणार आहोत. चला आता जाऊन बघूया. बघू शकता ती मगर, आणि आता आपण खाली जाणार आहे, खाली जाऊन बघणार आहे. खाली पण मगर आलेली आहे. तर मित्रांनो समोर पाहू शकतात तुम्ही, सुसर जवळच आलेली पाहू शकतात. किती लांब लचक आहे पाहू शकतात तुम्ही. सुसर आहे ही बघ, डोळे उघडलेले आहेत. समोर पण पाहू शकतात. समोर पाहू शकतात तुम्ही सुसरी बघा, खूप सुंदर असं दिसतंय पोहताना पाण्यामध्ये. हे दृश्य टिपताना कमी वेळ असं मिळतो, खूप छान आहे. वर जाताना पण तुम्ही पाहू शकतात तुम्ही जे बॅलन्सिंग असं स्वतःच्या बॉडीवरचं खूप सुंदर असं हे केलेलं आहे तिने. खाली आलेली पाहू शकतात.
सुसर क्रोकोडाईल सेक्शन पाहून झाल्यानंतर इथे आपण ॲक्वा बर्ड्स पाहणार आहोत, म्हणजे पाण्यातले पक्षी. चला तर बघूया. बघू शकता तुम्ही छोटे छोटे बगड्या पण आहे, वर पण आहेत, बघू शकता तुम्ही. समोर पण तुम्ही बगड्या पाहू शकता. च्या आकारामध्ये असे आहेत आणि फ्लॅमिंगो पण आहेत. समोर पण आहेत, बघू शकता तुम्ही, झाडावर आहेत. सफेद कलरचे बगडे पण पाहू शकतात तुम्ही, इथे पण आहेत. त्यांना खाद्यपदार्थ जे मासे टाकलेले असतात ते आहे. समोर मुंगूसही पाहू शकतात तुम्ही. तर मित्रांनो, आज रविवार होता आणि आम्ही राणीबागेत आलो होतो आज. तर आज राणीबागेत जे पहिल्यांदा स्टार्टिंगला जे हत्तीचं सेक्शन होतं ते काही कारणास्तव बंद होतं. मग पुढे आम्ही आलो वाघाचं आणि तिथे वाघही जवळून पाहायला मिळालं, मगर हे ते पण जवळून पाहायला मिळालं. आणि ह्याचा टायमिंग आहे राणीबागचा नऊ ते सायंकाळी सहापर्यंत असा असतो. आणि इकडे तुम्ही सर्व प्रकारचे पक्षी पाहू शकतात. काही अजून काम बाकी आहे तर चालूच आहे तसेच. आणि आतमध्ये कॅफे आहे आणि लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे, तर तुम्ही सर्व पाहू शकता तिथे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.